नमस्कार मैत्रिणींनो, मी दीपाली, अन्नपूर्णा यूट्यूबवाली चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण संकष्टी चतुर्थी आहे आणि संकष्टी चतुर्थीनिमित्त बाप्पांसाठी काहीतरी प्रसाद बनवणार आहोत. हा ओला नारळ आहे फोडलेला, तो मी असा पाठीमागून सोलून घेतला आहे. आज आंब्याचा रस करणार आहोत आणि साखर, त्याची आज आपण बर्फी बनवणार आहोत. सर्वात प्रथम असे छोटे छोटे पीस करून घ्यायचे. सगळे खोबरे आपण असे बारीक पीस करून घेतलेले आहेत. आता माझी गुड्डू मदत करते मला. मिक्सरच्या भांड्यातून ते सगळे बारीक करून घ्यायचेत आपल्याला. टाक असे. पावसाळा चालू झालेला आहे, आवाज येतच असेल ढगांचा. दोन दिवस झाले सारखा पाऊस पडतो इकडे. हे पहिलं बारीक करून घ्यायचं मिक्सरला. कढई ठेवलेली आहे. कढई ठेवताना नेहमी जाड बुडाची ठेवत ठेवायची की जेणेकरून आपण जो पण पदार्थ करू तो जळणार नाही किंवा खाली लागणार नाही. त्याच्यामध्ये मी एक ते दोन चमचे तूप टाकायचे. ते घरी बनवलेलं तूप आहे माझं. त्यामध्ये आपण हे खोबरं बारीक करून घेतलेलं आहे ते घालणार आहोत. आंब्याचा सीझन आहे तर आपण आंबे घालून करू करूया. ज्यांना मोदक आवडतात त्यांनी म्हणजे मोदक बनवा किंवा बर्फी बनवा, लाडू बनवा. सारण एकच आहे.
मम्मा घे ना थोडं खायला.
आणि मिश्रण असं सतत ढवळायचं की ते जेणेकरून खाली लागणार नाही, चिकटणार नाही भांड्याला. जेव्हा आपला स्पून म्हणजे जे कलथा घेणार आहोत तो असं उभा राहिला की समजायचं आपलं मिश्रण तयार झालं. आपण गॅस बंद केलाय आणि असं घट्ट एक गोळा तयार झालेला आहे. आपण एका ताटाला आता तूप लावून घेणार आहोत खाली, की ताटाला हे चिटकू नये, पटकन निघावं मिश्रण म्हणून. एका ताटाला तूप लावून घेतले आणि ते तूप असं हाताने सगळीकडे पसरून घ्यायचंय.
पूर्ण मिश्रण पूर्ण ताटाला असं तूप लावून घेतलेलं आहे आपण आणि हे मिश्रण पाहतोय आपण असं घट्ट झालेलं आहे. हे गरम असताना खूप गरम होईल बाजूला सगळीकडे पसरवायचंय.
हं? काय मग?
बाजूला हो, गरम आहे.
हे काय असं?
माझ्या मुलीला सुद्धा कुकिंगची खूप आवड आहे. ती बाहेर चुलीवर तिला छोटंसं काहीतरी बनवत असते. ताटामध्ये हे पूर्ण असं गरम एका वाटीने किंवा ह्यानी हे गोल एकसारखं गरम आहे त्यामुळे ते थापून घ्यायचं की जेणेकरून ते एकसारखं प्लेन होईल. माझ्या मुलीने हे डेकोरेशन आहे ते केलेलं आहे आणि ह्याच्या वड्या कट करायच्या. कशी वाटली रेसिपी नक्कीच सांगा मैत्रिणींनो. आता आपण ह्याच्या वड्या कट करणार आहोत. माझ्या लेकीला फारच घाई झालेली आहे कट करायचं. आपण हे एका कटरच्या साह्याने असे कट करून ठेवणार. हम्म थांब गुड्डू, सरळ कर. लहान मुलांना काही करताना मध्ये मध्ये करायची फारच हौस असते, भारीच. ह्याच्या अशा वड्या करून घ्यायच्या. नो गुड्डू. आणि याला सेट करायला ठेवायचं एक दहा ते पंधरा मिनिटं. गरम आहे हे, थंड करायला ठेवायचं. झालं. ह्या वड्या आपण एक दहा ते पंधरा मिनिटं थंड करायला ठेवणार आहोत. आंबा आणि नारळाच्या बर्फी तयार केलेली आहे. बाप्पाला नैवेद्य कसा वाटला मैत्रिणींनो जरूर कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सब
सबस्क्राईब करा.